हॅलो, हाय, नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नॉर्मल ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते खूप सोप्या आणि साध्या पद्धतीनं मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ बघल्यानंतर तुम्ही स्वतःचं ब्लाऊज तर शिवू शकता, त्यासोबत तुम्ही कस्टमरचं पण घेऊन शिवू शकता, कारण बिलकुल डाऊट असणार नाही तुम्हाला. पूर्ण एक्सप्लेन करणार आहोत मी याच्यामध्ये तुम्हाला कुठं किती कसं घ्यायचं काय नाही ते, कारण खूप जास्त लोकायला असतं की घरामध्ये बसून काहीतरी करावं, तर कोण्या ना कोण्या कारणामुळं आपण बाहेर शिकायला नाही जाऊ शकत किंवा घरात आपण फोनमध्ये बघून शिकला तरीसुद्धा त्याच्यामध्ये एखादा डाऊट तर असतोच आपल्याला. तसं माझ्या व्हिडिओमध्ये बी जर तुम्हाला कोणता डाऊट असलं तर तुम्ही नक्की मला कमेंट करून विचारू शकता की काय तुम्हाला म्हणजे काय डाऊट आहे काय नाही ते, ते मी स्वतः समजेल आणि तुम्हाला पण समजवायचा प्रयत्न करेल. बघा, ही लायनिंग आहे, लायनिंगवरच मी तुम्हाला ब्लाऊज कट करून दाखवणार आहे. तर या लायनिंगला सगळ्यात पहिले तर तुम्ही डबल फोल्ड करून घ्या. हे झालं डबल फोल्ड, त्याच्यानंतर फोर फोल्ड, तर म्हणजे डबल घडी केलं की फोर फोल्ड होऊन जाते. तर तेच तुम्हाला इथं करायचं आहे. आता इथं आपण कट करणार आहोत स्लीव्स म्हणजे भाई, ते कशी करायची मी तुम्हाला ते पण सांगतो. आणि हा जिकडून बंद आहे ते आपल्याकडे ठेवून घ्यायचं, जिकडून ओपन साईड राहते ना ते तिकडं ठेवायचं. इथं तुम्ही बघा चांगलं प्रॉपर हे ओपन आहे पुरा, तर ओपन तिकडे ठेवायचं, बंद आहे ते आपल्याकडे ठेवायचं. तुम्ही लक्ष देऊन बघलं की तुम्हाला कळेल. पहिले तर असं माप घ्यायचं, हे एक हो का इथं 6.5 आलं, तर मी या 6.5ला हे लायनिंगचं आहे म्हणून इथं फक्त एकच इंच वाढून घ्यायचं, खाली अर्धा इंच वरी अर्धा इंच जाते शिवण्यामध्ये. तर इथं मी 7.5 इंच घेवलेला. तर इकडं पण 7.5वर मार्क करून घ्यायचं आधी तर. स्केल पाहिजे. तर 7.5 तिकडं 7.5 इकडं मार्क केल्यानंतर ह्या दोन्ही लाईनला असं जॉईंट करून घ्यायचं. दोन्ही लाईन जॉईंट झाले की इकडं बघा, जिकडं खुल्ला बाजू आहे ना तिकडं तुम्ही 3 ते 3.5 इंच पत्र घेऊ शकता, तुम्ही 3.5 घ्यावा चालेल. हे लायनिंगवाला ब्लाऊजचं कटिंग आहे, यात ठेवा. मग त्याच्यानंतर आता इथून 2 इंचवर 2 इंचच्या गॅपपासून आपल्याला असं लाईन ड्रॉ करायचे, जसं स्लीव्सला ड्रॉ करताना तसं. इथं बघा मी कसं शेप दिला, तुम्ही पण तसंच द्या. तर आता इथं मी ही स्लीव्स कट करून घेतो.
तुम्ही शेप बघून घ्या मी कसं कट करायला. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला कुठं बी दुसरीकडे तुम्ही व्हिडिओ बघल्या तर असं काही हे ह्याला म्हणतात फिश कट. हे तुम्ही आधीच्या आधी कट करून घेऊ नका, कारण नवीन आहो ना तुम्ही, तर तुम्हाला कळणार नाही की हे पुढी करावं मागे करावं ते. हे पुढल्या बाजूला करायचं राहते कोण्या बी ह्याच्यामध्ये, म्हणजे उलटं सोयशा होण्याची शक्यता याच्यामध्ये जास्त राहते. तर तुम्ही हे डायरेक्ट लायनिंगला जॉईंट करून घेतल्यावर सगळं झाल्यापारी दोन्ही साईडला असं म्हणजे एक साईडचं कट करून घ्यायचं, मग दुसऱ्या साईडला पण तेच कपडा ठेवून तसंच ड्रॉ करून घेऊन, म्हणजे पुढचं साईड कोणतं येवलं ते बघून असं करून घेऊ शकता तुम्ही त्याला. तर ह्याला आधीच्या आधी कट करू नका, कारण तुम्हाला बिलकुल कळणार नाही की पुढे कोणता आहे मागे कोणता आहे, उलटं सीधा होण्याची शक्यता याच्यामध्ये जास्त राहते. त्याच्यामुळे हे तुम्ही नंतर कट करून घ्या. तर आता इथं ही खोलून घ्यायचं, ह्याला दोनच पदरीवर ठेवायचं. आता दोन पदरीवर ठेवलं की हे आहे ब्लाऊजचं मागचं साईड. मागल्या साईडला तुम्ही असं घ्या आणि ते मागल्या साईडला किती इंच आहे ते बघून घ्या. आधी सीधा मापायचं जेवढं आहे तेवढं. इथं माझं 14 इंच एवढं आहे, तर याला 14ला आपण 15 करून घ्यायचं, कारण मागे एकच इंच जास्त लागते. मग ते 15 इंच झालं की इथं शोल्डर मापून घ्यायचं किती आहे काय नाही ते. मी शोल्डर असंच मापते, खूप जण अलग अलग टाईपनं मापतात शोल्डर, तर माझं असंच राहते. हां, तर इथं 2.5 इंचावर उगं थोडंसं येऊ लागलं, म्हणजे अराउंड 2.75 इंच असं काहीतरी येऊ लागलं. तर इथं मी आधी तर 2 किंवा, आणि हे मेन म्हणजे गळा याद ठेवा. नॉर्मल जे म्हणजे मीडियम साईजचे जे लोक असतात त्यांच्यासाठी 2 इंच पुरेसं असते. तुम्ही नवीन असाल, तुमच्या ब्लाऊजला ट्राय करत असाल तर थोडंसं कमीच ठेवा, कारण शोल्डर पडण्याची शक्यता थोडं जास्त असते नवीन माणसाचं, कारण त्यांना कळत नाही कुठं कसं करायचं काय नाही ते. तर तुम्ही थोडं कमीच ठेवा 2 इंचपेक्षा बी. जर तुम्ही बेसिक तुम्हाला थोडं येत असलं तर 2 इंच ठेवू शकता तुम्ही त्याच्यामध्ये. मग इथं माझं 3.25 इंच चालतं, तर त्याच्यामध्ये मी अर्धा इंचपेक्षा थोडं जास्त वाढून घेणार आहे, म्हणजे अर्धा इंचमधलं बी अजून अर्धा इंच असं अजून पाव इंच समजून घ्या, मी तेवढं जास्त घेतो. त्यानंतर इथं आपण ह्या लाईन्सला असं ड्रॉ करून घेऊ, पुरा एक लाईन मारून घेतो मी इथं.
सोप्या पद्धतीने दाखवते मी. हे तुम्ही डायरेक्ट असं करून ह्याला डायरेक्ट इथं लावून बी ठेवू शकते. इथं ठेवून ह्याच्यापेक्षा आता उलटं करून ठेवायचं, मग पुरा माया बिया सगळं घेऊन इथं हे करायचं. ह्याच्यापेक्षा एक एक इंच अधिक ठेवायचं आपण, काही इकडं तिकडं झालं तरी हे 1 इंच आपल्याला सपोर्ट होईल. इकडं तिकडं काय ते टक्स येतात, ते टक्समध्ये बी काम देते आणि काही इकडं तिकडं झालं तर बी 1-1.5 इंच ठेवून घ्या तुमच्या हिसाबानं तुम्ही. मी तर इथं 1 ते 2 इंच ठेवून घेवलेला एक्स्ट्रा. त्याच्यानंतर सगळ्यात मेन पार्ट म्हणजे हे शोल्डरचं असतं, म्हणजे आर्मोनचं असतं, जे खूप जणांचं इथं झोल वगैरे जास्तच येते. तर इथं झोल येण्यावानी करावं म्हणणार तुम्ही सगळ्यात आधी ह्याला असं प्रॉपर असं असं करायचं नाही, असंही करायचं नाही, लई नीट ते जेवढं तसं होतं तसं तेवढंच करायचं. आणि इथं असं घेऊन तुम्ही सुरुवात नवीन आहे ना तर तुम्ही असं करा, ह्याला स्केल ठेवून मापून बघा की ह्याचं आर्मोल कुठं पत्र येऊ लागलं. तर ह्याच्यावर इथं 5.5 इंच देऊ लागले, मोस्टली 5.5-6 येतं, तेवढंच राहते ते, लई कमी जास्त काय लई फरक राहणार त्याच्यामध्ये. पण तुम्ही हर ब्लाऊजचं बघून घ्या की किती एवढं आहे तेवढंच, म्हणजे ह्याच्यात वाढवायचं बिडवायचं काहीच नाही, जेवढं आहे तेवढंच घ्यायचं. नाहीतर लाईन ड्रॉ करून घ्यायचं. त्याच्यानंतर इकडे पण आपण 15 इंच इकडे घेतलं त्या, तर इकडे बी तसंच घ्यावं, कारण आपण वरी म्हणजे लाईन वळण्यामध्ये करण्यामध्ये वरेखाली होतं आहे, वरेखाली होऊ नये म्हणून इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायचं. मग इकडंसुद्धा 5.5 इंचवर एक मार्क करून घेतलो मी. मग या दोन्ही मार्काला मिसळून घ्यायचं असं मिसळ की. आता मेन पार्ट म्हणजे ह्याचं गोल किती चांगलं दिलं ते तुमच्या हातात आहे. तर आता इथं मी जसं तुम्हाला गोल करून दाखवला लाव ते तुम्ही तसं करा. इथून हे 1.5 इंच आहे, तर असं हे 1.5 इंच इथून ठेवायचं, इथं पत्र घ्यायचं. मग आता ह्याला गोल कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला इथं दाखवतो. असं ह्याला गोल करायचं, हे तुम्ही बघल्या तरच तुम्हाला येते, चांगलं बघा, न स्किप करता बघा तरच येईल. मग हे दोन्ही ही लाईन जी आपण मिसळून टाकायची होती हे मिसळून टाकू तिथं. बघा इथं आता हे आपलं पूर्ण प्रॉपर मागलं पार्ट रेडी झाले. तर हेच पार्ट ठेवून मी ह्याच कपड्यावर तुम्हाला पुढचं पार्ट कट करून दाखवेल. तर ते मी तर सगळ्यात आधी कट करून घेतो.
आणि लक्षात राहू द्या, सगळ्यात आधी तर ही मार्कर जे आहे ना ते बारीक, जेवढं बारीक असतं तेवढं बारीक घ्या तुम्ही, कारण एक लई असं मोठं असलं की ते खूप जास्त फरक पडतं कटिंगमध्ये, आपल्या मार्जिनमध्ये, सगळ्यामध्ये. तर ते फरक पडू देणार आणि तुम्ही बारीकच घ्यावा. तर आपलं इथं मागचं पाट तयार आहे. तर ह्याला आपण हे सुद्धा आपण मोजून घेऊ शकता इथं. हे गळा तुम्हाला कसं करायचं आहे, किती करायचं आहे ते तुमच्या हिशोबानं, तुमची पाट किती येऊ लागली ते बघून घ्या. तर माझी पाट इथं 5 इंच आहे, तर 5 म्हणलं तर इथं बी 6च घ्यावं लागते, कारण इथं अर्धा इंच जाते, इथं अर्धा इंच जाते शिवण्यामध्ये. तर इथं मी 6 इंच घेतलं, पण शिवताना नक्की मोजू मोजू शिवा, ते मी तुम्हाला दाखवतो कसं मोजायचं काय नाही ते. आणि हा इकडून हे जास्त डीप जास्त असलं तर जास्त म्हणजे 3.5 इंच असं घ्यायचं, मीडियम असलं तर 3 इंच पुरेसं असतं. आणि कोणाला कमी पाहिजे असलं तर 2.5 पण करू शकता तुम्ही याला. तर इथं मी 3 इंच घेतला, तर इकडं 2 इंच घेतला. ह्या दोन्हीला असं मिसळून टाकायचं असतं. इथं मिसळून टाकलं मी. तर बघा ह्याला शेप कसा द्यायचा. बस, आता हे एवढं कट करून टाकलं की तुमचं मागचं पार्ट रेडी असं आहे. हे पहिले कट करण्याच्या आधीच हे पुढचं पार्ट कट करून घ्या, कारण हे कट केल्यावर खूप मुश्किल होतं पुढचं पार्ट कट करण्यासाठी. तर आता इथं बघा मी कसं ठेवलेलं आहे. जिथं बी कपडा जास्त असते तिथं ठेवायचं असं. आता याला डिट टू डिट कॉपी तुम्ही पेस्ट करून घ्या, सेम असं हे करून घ्यायचं. चौकून असं वळून लाईनिंग मारून घेतले की तुम्हाला मग सोपं पडते. फक्त खाल्लं लाईन मारायचं नाही, ते मी लास्टला सांगतो कसं काय. आता ह्याला इथून काढून टाकायचं. फक्त इथं गळ्याचं हे एवढं गळा होतं म्हणून इथं एवढं मार्क करायचं, जे ह्या मार्कच्या बरोबरच करून घ्यायचं ते. तर बघा इथं हे झालंय. तर मागलला आपण किती आर्मोलला 5.5 घेतलं त्या, तर इथं सुद्धा सेम 5.5वर मार्क करून घ्यायचं. आता इथं मार्किंग करून घेतलं, तर या दोन्ही लाईनला मिसळून घ्या.
तसंच हे सुद्धा मिसळून घ्या. त्याच्यानंतर इथं 1 इंच, ह्याच्यापासून 1 इंचवर हे करायचं, म्हणजे हे 1.5 इंचवर असते, हे मधलं 1 इंचवर. तर ह्याला सुद्धा असंच राऊंड शेप देऊन घ्यायचं आपण. तर आता इथं मी गळा तुम्हाला दाखवलेला, पुढचं गळा कसं करायचं काय नाही ते. हे बघा, ह्याला सुद्धा हे जसं आपण इथं आर्मोल घेतलं तसंच हे करून घ्यायचं. इथं 6.5 आलं तर तुम्ही 7 घ्या, कारण वर अर्धा इंच जातं, तर इथं तुम्ही 7 घेऊ शकता. जर तुम्हाला भीती वाटत असलं समोरचा गळा मोठा होण्याची तर तुम्ही 6.5च घ्या, काही प्रॉब्लेम नाही. नंतर तुम्ही शिवताना बघू बघू कट करून घेऊन शिवू शकते. तर इथं समोर तर मी आत्ता तर अडीचच घेऊन आलो, कारण ह्यांचं किती आहे माहीत नाही मला, तर मी शिवताना बघून घेईल ते. तसंच इथं पुढे बी तसंच ड्रॉ करून घ्यायचं, दोन्ही लाईन मिसळून घ्यायचं, बस शेप दिलं की झालं. आता इथं मेन पार्ट बघून घ्या. हे इथं शोल्डरपासून हे जे क्रॉसपट्टी आहे ना खाली, ह्याला क्रॉसपट्टी म्हणतात. हे इथं असं वडून, जास्त वडायचं नाही, असं बघून घ्यायचं. इथं मला 12.5 आलेलं आहे, तर ह्याला 1 इंच वाढून घ्यायचं, तर 13.5 येईल. तर असं करून 1 इंच वाढून घेतलं मी इथं, तर 13.5 आलं आहे. इथं सुद्धा तसंच करून घेतो, कारण मागे पुढे होऊ नये म्हणून. मग इथं 5.5 सोडून 13.5वर मार्क करून घ्या, कारण जे शोल्डरसाठी आर्मोनसाठी आपण 5.5 घेतलं त्यांना, तर ते इथं 5.5 इंच सोडून देऊन इथं 13.5वर मार्क करून घ्यायचं. असं सोडून असं मार्क करून घ्यायचं, बरोबर येईल ते मग नंतर. मग आता हे पूर्ण लाईन मी ड्रॉ करून घेते इथं, बस झालं. आता लास्ट आहे, हे आहे इथं, इथून इथं शिलाई आहे ना, इथून इथं पत्र घ्या, किती होतंय बघा. तर इथं अडीचला बी थोडं कमीच आहे, तर मी अडीच मानून चालते याला. तर ह्याला किती असं अशा केसमध्ये तुम्ही 3 वर थोडे जास्त म्हणजे 3.5 घ्यायचं, थोडं कमी कराय, 3.5 अडीच असतं तर 3.5 घ्यायचं असतं, तर 1 इंच वाढून घ्यायचं, हे बी लक्षात ठेवा. ते इकडे इकडलंच माप घ्यायचं, क्रॉसपट्टीचं कवा बी इकडलं घ्यायचं नाही, जिथं हुक्कं लावलेले असतात, इकडे जिकडे फिटिंग असते तिथलंच घ्यायचं. तर इथं मी 3.5वर मार्क करून घेवला, इथं सुद्धा 3.5वरच करून घ्यायचं.
मग मी म्हणलं होतं ना की लाईन खाल्लं ड्रॉ करू नका म्हणून, ह्याच्यासाठीच म्हणलं होतं, कारण पुडी थोडं जास्त कमी घ्यायचं असतं, म्हणजे जास्तच घ्यायचं असतं, कमी नाही. तर इथं बघा, तर पुरा ब्लाऊजचं मार्किंग झालेलं आहे माझ्या. तर फक्त इंगे इथं शेप द्यायचं असतं इकडं. हे तुमचं कोणतं इकडे फिटिंगचं पार्ट आहे, इकडे गळ्याच्या ह्या साईडलाच इथं असं. आता हे तुमच्या ह्याच्यावर आहे, तुम्ही त्या ब्लाऊजचं पहिलेच्या बघून. हे जर लई छोटं असलं तर हे थोडं डीप घ्यायचं असं, हे जर लई छोटं नसलं तर थोडं एक बेसिक तर 1 इंच असते, म्हणजे बघा 1 इंच कोणी कोणी खोल घेतात, तर तुम्ही माझ्या केसमध्ये मी 1 इंचच घेतो, तर ते 1 इंचवर मार्क करून घेतलं मी. हे होतं एक नॉर्मल ब्लाऊजचं कटिंगचा व्हिडिओ आणि स्टिचिंगचा व्हिडिओ पण तुम्हाला बघायचा असेल तर नेक्स्ट पार्टमध्ये नक्की बघा. आणि माझा व्हिडिओ आजचा आवडला असलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.